अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार एक्केचाळीस.
श्री बालाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन. नेहरू नगर येथील श्री बालाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे कार्यालय नूतन वास्तूमध्ये स्थलांतर करण्यात आले. या कार्यालयाचे उद्घाटन नेहरू नगरचे माजी सरपंच राजाराम जाधव यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील, भारती शुगर्स नागेवाडीचे मुख्य कार्यकारी अधिकारी व निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. नेहरू नगर सारख्या लहान गावांमध्ये नंदीवाली समाजातील तरुणांनी एकत्र येऊन संस्थेची स्थापना दोन हजार अठरामध्ये केली. संस्थेचे भाग भांडवल दहा लाख रुपये आहे. संस्थेमार्फत वाहन व सोने तारणासह वेगवेगळ्या कारणांसाठी कर्ज पुरवठा केला जातो. तसेच ठेवींवर आकर्षक व्याज दिले जाते, अशी माहिती नंदीवाली समाजाचे नेते व संस्थेचे संस्थापक चेअरमन राजेंद्र भोसले यांनी यावेळी दिली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन माणिक देशमुख, सर्व संचालक सेक्रेटरी भास्कर भोसले, तुर्चीचे सरपंच विकास डावरे, सर्जेराव देशमुख, प्रदीप मोकाशी, दिलीप भोसले, पंडित पाटील, विश्वास पाटील, अण्णासाहेब महाडिक, सूर्यकांत भोसले, भाऊसाहेब देशमुख, अंकुश भोसले, दीपक भोसले आदींसह ग्रामस्थ सभासद उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon.